तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prasad Kave. तर मी आज शेताकडं आलो होतो, तर बघायसाठी आपलं सोयाबीन कसं आहे ते. तर मित्रांनो, आपलं सोयाबीन बघा, हे आपलं शेत आहे सगळं, हे सोयाबीन तेन आहे. तर अजित दादा, अजित दादा, तुम्ही काय करत आहे?
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? तर आम्ही आज शेताकडे आलो होतो. तर बघा सोयाबीन कसं आहे, पाऊस काय नाही अजून. तर
तर मित्रांनो, तर आपण सोयाबीन बघूया चला. आपलं हे शेत आहे सगळं. तर मित्रांनो, इकडे आपली केळी, इकडे केळीची बाग आहे आपल्या शेताच्या साईडला, ही सगळी केळीची बाग तेन. तर मित्रांनो, आपल्या शेतात वानेर पण आले होते, वानेर तेन. पुन्हा मित्रांनो, गेल्या व्हिडिओला व्ह्यूज भारी आले, मला लय आनंद झाला त्या व्ह्यूज बघून. तर मित्रांनो, ह्या बी व्हिडिओला आपला हे दुसरा व्हिडिओ आहे, याला पण तुम्ही सपोर्ट करा भारी. तर अजित दादा, तुमचं काय म्हणणं आहे का?
तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओला चांगले व्ह्यू आले होते. तर असंच तुम्ही चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अजून काय बोलावं? <laughs>
तर मित्रांनो, आपण ह्या शेतातून दुसऱ्या शेतात जाऊया आता, चला. तर चला अजित दादा, खाल्लं शेत दाखवू आपलं. तर मित्रांनो, आपण खाल्ल्या शेतात चालू आहे आता. तर मित्रांनो, आपण आलोय आता खाल्ल्या शेतामध्ये. तर तुम्हाला दाखवतो आपलं खाल्लं शेत. मित्रांनो, तो मोर तेन लई आहेत इकडं. तर मित्रांनो, आपण आलोय आपल्या खाल्ल्या शेतामध्ये आता. तर ही शेत आहे, ही शेताच्या साईडला आपली दुसऱ्याची कोणाची तर केळीची बाग आहे. तर मित्रांनो, आपण केळीची बाग पाहूया केळीच्या बागेमध्ये जाऊन. तर कशी आहे ते केळीची बाग तेन. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता केळीच्या बागेमध्ये. तर मित्रांनो, ही आहे केळीची बाग. भारी आहे का मित्रांनो? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा केळीची बाग कशी आहे ते. तर ही एक अन आजोकवरी एक केळीची बाग आहे. ही दोन केळीच्या बागे आहेत आपल्या, म्हणजे आपल्या मित्राच्याच आहेत, शेतमित्राचा आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये अजून काय माहिती सांगतो. धन्यवाद.